महाभारताच्या पूर्ण प्रसंगामध्ये धर्मराज युधिष्ठिर आयुष्यात कधीच खोटं बोलले नव्हते. फक्त एकदा खोटं बोलले होते त्या प्रसंगी, नाही का? अश्वत्थामा हताहा नरोवा कुंजरवा, एकदाच खोटं बोलले. बरं ते पण देवाने सांगितलं म्हणून बोलले, मनाने नाही बोलले बरं का, इच्छा नव्हती. देवाने सांगितलं म्हणून बोलले, धर्माचं रक्षण व्हावं म्हणून बोलले. त्या ठिकाणी एकदाच बोलले, बरं पूर्ण खोटं नाही बोलले, अर्ध सत्य बोलले, अर्ध सत्य. तरी पण परिणाम काय झाला? अंगुष्ठ त्या कर्मासाठी गेला. स्वर्गारोहणाच्या प्रसंगी धर्मराज युधिष्ठिराचा एक अंगठा गळून पडला. कशामुळं? आयुष्यात एकदा खोटं बोलले, देवाने सांगितलं म्हणून बोलले, धर्माचं रक्षण व्हावं म्हणून बोलले, तरी पण एक अंगठा गळून पडला. आता तुमचा आमचा एक दिवस पण खोटं बोलणे वाचून जात नाही, आपलं काय काय गळून पडल. विठाला विठाला. देव मिळावा जर असं वाटत असेल ना महाराज, खरं बोलावं, सत्य बोलावं. महाराज खरं बोलणं हे वाणीचं एक तप आहे. श्रीमद भगवद्गीतेमध्ये वाचिक तप सांगत असताना भगवान वर्णन करतात, अनुद्वेग करम वाक्यम सत्यम प्रियहितंचयत स्वाध्यायाभ्यसनंचैव वाङ्मयम तप उच्यते. खरं बोलणं तुम्ही सामान्य समजू नका बरं का. तुम्ही आम्ही जी गाथा वाचतोत ना महाराज, गाथा कोणाच्या मुखातून बाहेर आलेली माहिती का? ज्या तुकोबारायांच्या जिभेला आयुष्यभर असत्याचा स्पर्शच झाला नाही, त्यांच्या मुखातून गाथा जन्माला आलेली आहे. ज्या ज्ञानोबारायांच्या मुखाला, ज्या ज्ञानोबारायांच्या जिभेला माझी असत्यवादाचे तप वाचा केले बहुत कल्प, तया फळाचे महादीप पातले प्रभो. ज्ञानोबाराय सांगतात, आम्ही एक जन्म नाही, एक युग नाही, एक कल्प, एक कल्प नाही, अनेक कल्प आम्ही आमच्या जीवनामध्ये खोटंच बोललो नाही. आणि अशा ज्ञानोबारायांच्या मुखातून ज्ञानेश्वरी आलेली महाराज. ज्ञानेश्वरी सामान्य नाही, म्हणून खोटं बोलणं एवढं सामान्य समजू नका. आयुष्यामध्ये तुमचं कल्याण व्हावं असेल ना, वाटत असेल ना, खरं बोलायचं महाराज. विठ्ठल विठ्ठल. हे तुकोबारायांचं पहिलं वैशिष्ट्य. महाराजांचं दुसरं वैशिष्ट्य, देवप्राप्तीच्या साधनामध्ये ज्या गोष्टी आड येतील ना आड, त्या गोष्टी तुकाराम महाराजांनी विषाप्रमाणे बाजूला केल्या महाराज. भगवत प्राप्तीमध्ये त्या ठिकाणी सत्ता आड येत असेल, तुकोबारायांनी लात मारली सत्तेवरती. भगवत प्राप्तीच्या साधनामध्ये जर धन संपत्ती आड येत असेल, महाराजांनी लाथ मारली. भगवत प्राप्तीच्या त्या ठिकाणी साधनामध्ये कोणीही आड येत असेल, स्वतःचा देह जरी आड येत असेल, महाराजांनी देहाचा पण विचार केला नाही. महाराज तुकोबाराय पुढे जाऊन सांगतात, आईबाप जरी देवाच्या प्राप्तीमध्ये आड आले ना, बाजूला सारा.
जेणे घडे नारायणी अंतराय, होत बाप माय वर्जाविती. एक जण म्हटला बाय माय बाप सारूच बुवा, पण ते पप्याची आई आली तर मग काय करायचं? महाराज म्हटले एर प्रिया पुत्र धना कोण लेखा, करीती ती दुःखा पात्र शत्रू, प्रल्हादे जनक बिभीषणे बंधू राज्य माता निंदू भरते केली का, तुका म्हणे सर्व धर्म हरीचे पाय, अनेक उपाय दुःख मूळ. म्हणजे महाराजांचं वैशिष्ट्य होतं की देवाच्या मध्ये येणारे कोणतेही अडथळे तुकोबारायांनी विषाप्रमाणे बाजूला केले. आणि महाराजांच्या स्वभावाचं तिसरं वैशिष्ट्य, संतांविषयी तुकोबारायांना अत्यंत प्रेम महाराज, अत्यंत प्रेम. महाराज एरवी कठोर बोलणारे तुकोबाराया. तुकोबारायांचा गाथा जर वाचला ना महाराज, असे असे बोललेले आहेत महाराज, भयंकर बोललेले आहेत, कठोर बोललेले आहेत. पण संतांचं जिथं वर्णन आलं, साधूचं जिथं वर्णन आलं ना, महाराजांची वाणी नम्र व्हायची महाराज. श्री संताची माता चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. संत ओळखण्यामध्ये तुकोबाराय मोठे पटाईत, मोठे चतुर महाराज. आता संत ओळखणं एवढी सामान्य गोष्ट नाही बरं का. संत ओळखण्यामध्ये भले भले लोक फसले महाराज. कोण कोण फसलं? सीतामाता फसल्या ना हो. जवळ लक्ष्मणासारखा साधू असताना सीता त्या लक्ष्मणावरती आक्षेप घेते आणि रावण आतून रावण पण बाहेरून संन्याशाचा वेश धारण केलेला, त्या रावणाला साधू समजते आणि सीता अपहरण होतं. म्हणजे प्रभू रामचंद्राच्या अर्धांगिनी सीता संत नाही ओळखता आला, साधू नाही ओळखता आला. महाराज संत ओळखण्यामध्ये बलराम दादा फसले. भगवान कृष्णाचे भाऊ बलराम दादा. झाला असं, भगवान कृष्णाची एक बहीण होती बलराम दादाची आणि भगवान कृष्णाची. काय नाव तिचं?
सुभद्रा.
बोला, बोलत जा बोलत जा. काय? सुभद्रा. सुभद्रा नाव होतं तिचं. ती सुभद्रा, बलराम दादाला असं वाटायचं सुभद्रा कोणाला द्यावी? दुर्योधनाला द्यावी, कारण दुर्योधन शिष्य होता बलराम दादाचा. आणि भगवान कृष्णाला वाटायचं की सुभद्रा की अर्जुनाला द्यावी, कारण अर्जुन भगवान कृष्णाचा प्रिय होता. पण आता दादा पुढं कोण काय बोलणार? बलराम दादा म्हणजे दादा होते ते. आता काय करायचं काय करायचं? मग अर्जुनाने काय केलं माहिती का? एक संन्याशाचा वेश धारण केला, साधूचा वेश धारण केला. जटा वाढलेल्या, केस वाढलेले, दाढी वाढलेली, मिशा वाढलेल्या, अंगावरती भगवा वस्त्र, हातामध्ये कमंडलू, त्या ठिकाणी चिमटा, जपमाळ हातामध्ये, आणि द्वारका नगराच्या बाहेर येऊन अर्जुन बसला साधू वेश घेऊन बरं का. आणि त्या ठिकाणी नामस्मरण करायला लागला. आता येणारे जाणारे लोक दर्शन घ्यायचे, पाय पडायचे. अर्जुन पाहत पण नव्हता त्याच्याकडं. कुणी काही ठेवलं तरी अर्जुन पाहत नव्हता, काही केलं पाहत नव्हता, पण प्रत्येकाला नावानिशी अर्जुन ओळखायचा. आता अर्जुनाचं सतत येणं जाणं असायचं, गावातले सगळे लोक तोंडपाठ, सगळ्याला अर्जुन ओळखायचा. लोकांना हे लय विशेष वाटायचं, बाबा मला ओळखतेत, बाबा मला ओळखतेत. पण बाबाचा काय स्वार्थ आहे हे नाही कळत लोकाला.
अर्जुन सगळ्या नावानिशी महाराज ही चर्चा गावात गेली. आपल्या गावामध्ये अंतर्यामी बाबा आले, हे सर्वांना ओळखतात, सगळं त्यांना कळतं. ही चर्चा बलराम दादाच्या कानावरती गेली. दादा म्हटले, कृष्णा चल साधूच्या दर्शनाला चल. भगवान कृष्ण म्हटले, नाही मी नाही येणार, माझी नाही श्रद्धा. अरे चल. नाही नाही मी नाही येणार. बळच त्या ठिकाणी बलराम दादानी कृष्णाला आणलेला आहे. आणल्यानंतर लांबूनच त्या ठिकाणी आता बलराम दादा पाहिल्यावर अर्जुन थरथर कापायला लागला. दादा होते ते, हातात बळीरामच. पण मनात निश्चय केला, अभी नहीं तो कभी नहीं. धीर धरला आणि मोठ्याने आवाज दिला, बलरामा ये, बलरामा ये. बलराम दादा तिथंच पॅक झाले. अरे बापरे, आपलं ना, आपल्याला ओळखीलं बाबांनी. आणि बलराम दादा आले महाराज, दर्शन त्या ठिकाणी घेतलं. आणि परत अर्जुन ओरडला, दादा तुम्ही आले ठीक आहे, या कृष्णाला कशाला आणलं? याची काय माझ्यावर श्रद्धा नाही दिसत, हा काय पाय पडा ना माझ्या. दादा म्हटले, बघ कृष्णा, अरे तू कोण आहेस हे तर बाबांनी ओळखलंय, पण तुझ्या मनात काय चाललंय हे पण बाबांनी ओळखलंय. कृष्ण कानात म्हटले, दादा मनातलं जो ओळखतो ना त्याला मनकवडा म्हणतात, साधू नाही म्हणत. गप म्हटले, घे पद दर्शन घे, पाय पड. त्या ठिकाणी पाय पडलं. दादा म्हटले, बाबा घरी जेवायला येताल ना? हो म्हटले, येणार ना, येणार ना. दादानी त्या ठिकाणी साधूला जेवायला नेलेलं आहे. आता जेवायला वाढायला सुभद्रा, आणि अर्जुनाचा अगोदर सुभद्रेवरती प्रेम. आता सुभद्रा पाहिल्यावरचे अर्जुनाचे सूत्र बिघडले बरं का. भातात वरण घ्यायचं तर भाकरीवरच वरण टाकलं, भाकरी भाजी संग खायची तर पाण्यासंगच खायला लागला. असे सगळे सूत्र बिघडले. भगवान कृष्ण म्हटले, दादा हे पाहिलं, हे असे असे असतात का बाबा? बलराम दादा म्हटले, कृष्णा तुला ते प्रमाण पाठ नाही का? काय खातो आम्ही कासया सांगात, अरे ते देहावर नाहीत, विदेही अवस्थेत आहे. बरं बरं, भगवान कृष्ण म्हटले, कळल पुढं काय ते. जेवण वगैरे झालं, सगळे वामकुक्षीला त्या ठिकाणी बसलेले आहेत आणि सगळेजण झोपल्यानंतर साधू वेशातल्या अर्जुनाने सुभद्रेला घेतलं आणि दारासमोर जो रथ लावलेला होता ना, रथात टाकलं आणि इंद्रप्रस्थाकडे हस्तिनापुराकडे रथ त्या ठिकाणी पळवला. सेवक ओरडत आले महाराज, दादा दादा घात झाला, घात झाला. काय झालं? अहो आपली दिदी. काय झालं आपल्या दिदीला? अहो आपली दिदी बाबांनी पळवली. बापरे, बलराम दादाची तळपायाची आग मस्तकाला गेली. ही हिंमत, कृष्णा चल रथ काढ लवकर. भगवान कृष्ण म्हटले, दादा हे बघ मी सांगत होतो तुला अगोदरच, हे असं असं आहे म्हणून. अरे चल बाबा तुझंच खरं, पण चल लवकर. रथ काढला आणि दोघा भावांनी रथ जोरात त्या ठिकाणी त्या रथाच्या पाठीमागे घेतलेला आहे. अर्जुन त्या ठिकाणी घोडे पण चालवतोय आणि पाठीमागे ते युद्ध पण करतोय आणि बलराम दादा आणि कृष्ण पाठीमागून शस्त्र मारतात. तेवढ्यात सुभद्रा म्हटली, स्वामी एक काम केलं चालेल का? तुम्हाला रथ पण हाकावा लागतोय आणि माझ्या भावाबरोबर युद्ध पण करावं लागतं. एक काम करू ना, मला माझ्या दादानी लहान असताना रथ चालवायचं शिकवलेलं आहे, मी रथ चालवते आणि तुम्ही माझ्या भावाबरोबर युद्ध करा. पा बहीण चालन म्हटले, काय अडचण नाही. सुभद्रा रथ चालवायला बसली.
रथ चालवायला बसल्यानंतर भगवान कृष्ण हळूच म्हटले, बलराम दादा ते पाहिलंय का? काय? अहो आपली दिदी रथ चालवती म्हटले, दिदी रथ चालवती. दादा म्हटले चालवत असेल ना, तूच लहान असताना तिला शिकवलेलं आहे, चालवती, चालवत असेल, येतोय तिला चालवता. तसं नाही दादा, दिदी रथ चालवती म्हणजे बाबांनी नाही दिदीला चालवलं, आपल्या दिदीनेच बाबा चालवलेत. मग मात्र भगवान बलराम दादाची तळपायाची आग मस्तकाला गेली. गदा घेतली भिरकावून मारणार, तेवढ्यात कृष्ण म्हटले दादा थांबा थांबा थांबा, त्या बाबाच्या साधूच्या दाढी मिशा जर कमी केल्या तर ते थोडे थोडे आपल्या अर्जुनासारखेच दिसतेत ना. मला बलराम दादांनी कृष्णाकडे पाहिलं आणि कृष्णा हे तुझेच नाटकं चालू आहेत ना सगळे, थांबव त्यांना, पहिलं थांबव. त्या ठिकाणी त्यांना थांबवलं, विधिवत विवाह लावून दिला. ज्ञानोबाराय वर्णन करतात, संन्यासी तू आहू जनी, चोरून नेली माझी भगिनी, तरी विकल्पून उपजे मनी, मी दोन्ही स्वरूप एक. सांगण्याचं तात्पर्य, बलराम दादा सुद्धा संत ओळखण्यात साधू ओळखण्यात फसले. तुमची आमची काय गोष्ट. विठ्ठल विठ्ठल.